माझ्या वडिलांचे गडहिंग्लजच्या नागरिकांशी 3 पिढ्याचे ऋणानुबंध आहेत. म्हणजे आजोबाई अजून त्यांच्याबरोबर आहेत आणि त्यांची नातवंडही अजून वडिलांच्या बरोबर आहेत, अशी परिस्थिती गडहिंग्लजमध्ये आहे. प्रत्येकाच्या घरात चुलीपर्यंत ते जात होते, सगळ्यांच्या सुखादुःखात ते सहभागी होत होते. त्यांचा हा म्हणजे त्यांनी जमा केलेला हा गोतावळा आहे तो आजही माझ्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. त्यांनी इतक्या लोकांना मदत केली, ते सगळे लोक माझ्याबरोबर आज आहेत. म्हणजे गडहिंग्लजकरांच प्रेम भरभरून मला मिळालं आहे आणि ह्या निवडणुकीच्या निमित्तानं माझ्या वडिलांच्या पश्चातली ही पहिली निवडणूक मी धाडसानं लढायला लागले म्हटल्यावर गडहिंग्लजकरांनी उत्स्फूर्तपणे मला पाठिंबा दिलेला आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट.